जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले. स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत बांधकाम कामगार योजना 2025 बद्दल. म्हणजेच अशा कामगारांसाठी ज्या इमारतीच्या बांधकामात काम करतात त्यांच्यासाठी सरकारने दिलेल्या सर्व योजना आणि अनुदान याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचे कोणी बांधकाम कामगार असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात शिष्यवृत्तीपासून ते घर बांधणीपर्यंत सगळ्या योजनांची माहिती दिलेली आहे. बांधकाम कामगार म्हणजे कोण? बांधकाम कामगार म्हणजे असे लोक जे घर, इमारती किंवा कोणत्याही बांधकाम प्रकल्पात काम करतात. उदाहरणार्थ खुदाई करणारे कामगार, सेंटरिंग, गवंडी, फरशी बसवणारे, इलेक्ट्रिक व पेंटिंग करणारे, सुतार, फॅब्रिकेटर व वेल्डर या सर्व प्रकारच्या संघटित कामगारांना ही योजना लागू आहे. चला तर बघूया नोंदणीसाठी लागणारे कागदपत्रांची माहिती. पासपोर्ट साईज फोटो, नियुक्ती प्रमाणपत्र, आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स. ऑनलाईन नोंदणीसाठी याच कागदपत्रांची आवश्यकता आहे. चला तर मग आता पाहूया बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या सगळ्या योजनांची सविस्तर माहिती. साहित्य खरेदी अनुदान. कामगारांना स्वतःच्या उपयोगासाठी लागणाऱ्या वस्तू जसं की हत्यारे, पेटी, भांडी यासाठी दर 3 वर्षांनी 5,000 इतकं आर्थिक सहाय्य मिळतं. पहिल्या लग्नासाठी अनुदान. कामगारांचं पहिलं लग्न असल्यास त्यांना लग्नासाठी 30,000 रुपयापर्यंत खर्च सरकार देते. डिलिव्हरी अनुदान. कामगारांच्या पत्नीच्या डिलिव्हरीसाठी देखील मदत मिळते. नैसर्गिक डिलिव्हरी 15,000 अनुदान, रिझेरियर डिलिव्हरी 20,000 रुपये अनुदान. या रकमा थेट कामगारांच्या खात्यात जमा होतात. मुलीच्या विवाहासाठी अनुदान. बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी 51,000 पर्यंत अनुदान दिलं जातं. हे पैसे थेट विवाहाच्या खर्चासाठी उपयोगात आणता येतात. शिष्यवृत्ती योजना. कामगारांच्या जास्तीत जास्त 2 मुलांना दरवर्षी शिष्यवृत्ती मिळते. शिक्षणाचे वर्ग व त्यानुसार शिष्यवृत्तीचे प्रमाण या प्रकारे आहेत. इयत्ता पहिली ते सातवी 2,000 रुपये दरवर्षी, आठवी ते दहावी 5,000 दरवर्षी, 11वी ते 12वी 10,000 दरवर्षी, ग्रॅज्युएशन 20,000, इंजिनिअरिंग 60,000, MBBS 1 lakh, MSCIT कोर्सची फी परत मिळते. ही सगळी रक्कम कामगारांच्या मुलांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यासाठी वेगळा शिष्यवृत्ती अर्ज भरावा लागतो. मुलगी जन्म व कुटुंब नियोजन लाभ. मुलीच्या जन्मानंतर जर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केली असेल तर 18 वर्षासाठी तिच्या नावाने 1 लाख मुदत ठेव केली जाते. चला तर बघूया आरोग्य व अपघात अनुदान. गंभीर आजार उपचारासाठी 1 लाख, व्यसनमुक्तीसाठी 6,000 रुपये, अपंगत्व असल्यास 2 लाख, मृत्यू झाल्यास अंत्यसंस्कारासाठी 10,000, मृत कामगाराच्या पती पत्नीला 5 वर्ष दरवर्षी 24,000 रुपये, कामावर मृत्यू झाल्यास 5 लाख, घर बांधणीसाठी 4.5 लाख. महात्मा फुले आरोग्य योजना लाभ. नोंदणीकृत कामगारांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंत मोफत उपचार मिळतो. शेवटी महत्त्वाचं सांगायचं झालं तर नोंदणी झाल्यावर तुम्ही प्रत्येक योजनेचा फॉर्म ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने भरू शकता. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर आमच्या चॅनेलवर स्टेप बाय स्टेप फॉर्म कसा भरला जाईल यासाठी व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहेत. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीसह, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.